मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे वांगा मसाला. तर इथे वांगी आहेत, अर्धा किलो आहेत आणि स्वच्छ धुतलेली आहेत. तरी आता कट नाही करायची. कट करून ठेवली पाण्यात तरी कालीच पडतात ना, नाही पडली तरी आता कट नाही करायची आहे. याच्यानंतर आता पुढची प्रोसेस. इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर, तर 1 चमचा तेल टाकायचं. इथे तेल टाकलेलं आहे 1 चमचा. ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं छान असं तरतरलं पाहिजे. त्याच्यावर आपण कढीपत्ता टाकायचा. छान असा फोडणीचा खमंग असा वास आला पाहिजे. इथे मोठ्या आकाराचा एक कांदा आहे, कट केलेला आहे. इथे कांदा गोल्डन झाला पाहिजे. गोल्डन झालेला आहे, तर त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग टाकायचा आणि इथे लसूण आणि अद्रक आणि सुका खोबरा असा टेचून घेतलेला आहे, कारण टेचून घेतल्यानंतर आहे ना टेस्ट खूप छान येतो. इथे मिक्स करून घ्यायचं. इथे टमाटर एक टाकलेला आहे. त्याच्यावर मीठ टाकायचं, म्हणजे टमाटर आहे ना सॉफ्ट होतो. चवीनुसार मीठ टाकायचं. इथे शेंगदाण्याचा कूट आहे 2 चमचा, तो टाकायचा. धना पावडर अर्धी चमचा, हल्दी पावडर अर्धी चमचा, गरम मसाला अर्धी चमचा, इथे आपल्या घरी जो असतो तिखट लाल 1 चमचा, कांदा लसूण मसाला असतो तो अर्धी चमचा, इथे वांगी कट केलेली आहेत बघा, अशी सफेदच आहेत एकदम. ही टाकून घ्यायची आणि मसाल्यामध्ये परतून घ्यायची. अशा माझ्या पद्धतीने बनवली तुम्ही भाजी तर एक नंबर टेस्ट येतो. इथे मसाल्यामध्ये मिक्स केलेली आहे वांगी. कोथिंबीर टाकून घ्यायची. इथे पाणी टाकून घ्यायचं. मी एक अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. आणि या भाजीमध्ये जास्त पाणी नाही टाकायचं आहे, गिरेवी टाईप ठेवायचं आहे. एक 10 मिनटं स्लो गॅस करायचं आणि असं ढाकण लावून ठेवायचं. इथे 10 मिनटं बघा झालेली आहे आणि छान अशी भाजी, खुशबू पण छान येतोय आणि शिजले पण. तुम्हाला ट्राय करते बघा, एकदम परफेक्टली शिजलेली आहे. तर इथे काय करायची, टेस्टसाठी आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि भाजी आपण प्लेटमध्ये काढून घ्यायची. ते बघा भाजी काढायची आहे प्लेटमध्ये. तुम्ही भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा, एक नंबर टेस्टी आहे. झणझणीत वांग्याची भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.